नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे, सविस्तरपणे सांगितलेला आहे. सुरुवात करूया. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून भारताच्या पूर्व किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून या कमी दाबाच्या क्षेत्राभोवती अरबी समुद्राकडून येणारे दमट आणि उष्ण वारे असल्यामुळे या वादळाचा परिणाम आज रात्री, मध्यरात्री आणि पहाटे भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अर्थात तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला रात्रीला आणि मध्यरात्रीला चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला असून पहाटेच्या दरम्यान देखील या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, पेटुंबरी, खोंडलवाडी, भोकर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबाद आणि तसेच निजामाबाद इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे भोकर, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरखेड, आडगाव, ढाकणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मोरला मध्यम पावसाचा जोर असणार आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आज रात्रीला परवा, पेंढारी, पांढरकवडा, पटणबोरी, गोमूत्री, धनोरा, निमगुडा, लिद्दाबाद आणि तसेच घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आज रात्रीला बघायला मिळणार आहे.
तसेच देवळी, कोल्हापूर, वर्धा जिल्ह्याचा परिसर, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम हलका राहील. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, धारवा इकडे हलक्या सरींचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चंद्रपूर जिल्ह्याचा काही परिसर, चारवकी, चिमूर, कुटवाडा, मोरली, भाटाडी, भद्रावती, चंद्रपूर, वणीकायर, घुग्घुस रोड मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवालीलाही मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी राहील. देसिंग, दिगोरी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, आमगाव, साखरीटोला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये रात्रीच्या दरम्यान लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगरुळी, खंदारी, अकोला, खरबसर मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, दोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान नागपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसे अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. जोरदार पावसाचा अंदाज फारसा नाही. बीड, धाराशिव, लातूरलाही हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना हे हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्राकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी राहील. धुळे, जळगाव, नंदुरबारला हलका राहील. नाशिक, पालघर, मुंबईचा बहुतांश परिसर, रायगड, अहिल्यानगरचा बराचसा परिसर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या काही भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, नेवासा, नाका, भगूर, पातळी मध्यम पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरीलाही मध्यम पावसाचा जोर असणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सोलापूर, जामगाव, मंगरुळी, कुरुळ, बिलाटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोल, अंगार, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, शेतपल, अरणगाव, कुर्डुवाडी, पानेगाव, वैरभंग या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, अकलूज, माळशिरस, बेलापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही जबरदस्त नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, श्रीवंतपाल, उदगीर, मुरकी तसेच धाराशिव, कामेगाव, बेंबली, वैरभंग मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहमदपूर, जळकोट, बुजुर्ग आणि मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद, बसना, शिवानी, जेवली अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बसमत, पूर्णा, गंगाखेड, पालम, परभणी जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. महागाव, मोर कॅपच्या भागात असून आणि पुसद, खंडाळा, साक्री, ध्यानी, अर्णी, जवई, रुई तसेच यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, जामोळा मध्यरात्रीच्या दरम्यान जामोडा या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मुसळधार पावसाची शक्यताही विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव, मंजू तसेच गोरेगाव आणि बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर, खुदनापूर, घाटबोरी आणि मेहकर, डोणगाव, बापूर, रिताड या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून अकोला जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. गिरडा बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गावली, बोर्ड, जामनेर, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, दासराखेड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अलेवाडी, हिरवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पाथरोडा, अकोट इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, आर्वी, वडोणा, लाडगड, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे तसेच पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे जामनेर, बोर्ड, बडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसे धुळे आणि नंदुरबारकडे हलका पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. अहिल्यानगर, पुणे आणि मुंबईचा बहुतांश परिसर, रायगड, मुंबई, पालघर हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाची स्थिती ही नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. हिंगोली, परभणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. पहाटेच्या दरम्यान राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केळवण, बुलढाणा, गिरडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मोटाला, पिंपरी गवली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड आणि जळगाव जिल्ह्याचा काही परिसर, जामनेर, भोड इकडे तुफान पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. खामगाव, शेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे मंगरुळपीर, कर्जना, खेडा, वाशिम, रिथाड तसेच पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अमरावती आणि नागपूर इकडे हलका मध्यम राहील. गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगर आणि तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, धाराशिव, लातूर, श्री छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. मुंबई, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर, जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.